बऱ्याच जणांची मान त्यांच्या शरीराच्या इतर भागांपेक्षा जास्त प्रमाणात काळी असते. आता याची सुद्धा काही कारणं आहेत. कधी कधी मानेची व्यवस्थित स्वच्छता न ठेवल्यामुळे मान काळी पडते, तर कधी कधी उन्हामुळे मानेला टॅनिंग होतं, तर काही जणांची दागिने घातल्यामुळे सुद्धा मान काळी पडते. आता तुमचं मान काळी पडण्याचं कारण काही सुद्धा असू दे, तो काळेपणा घालवण्यासाठी मी तुमच्यासोबत एक खूप छान घरगुती उपाय शेअर करणार आहे. एक छोटंसं रुटीन शेअर करणार आहे. हे रुटीन तुम्ही आठवड्यातून 3दा रेग्युलरली फॉलो करा. हळूहळू तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये नक्की फरक जाणवेल. आणि व्हिडिओ स्टार्ट करण्याआधी अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. माझ्या व्हिडिओखाली काही लोक विचारत असतात की या रेमेडीचा साईड इफेक्ट नाही ना होणार. तसं तर घरगुती उपायांचा साईड इफेक्ट मोस्टली होत नाही, पण असं होऊ शकतं की मी ज्या रेमेडीज सांगते त्यातल्या एखाद्या इन्ग्रेडियंटला तुम्ही ॲलर्जिक असू शकता. सो त्यामुळे सेफर साईड म्हणून कोणतीही रेमेडी करण्याआधी पॅच टेस्ट करत जा. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय की पॅच टेस्ट कशी करायची, सो ते बघून घ्या आणि पॅच टेस्ट केल्यावर तुम्हाला ती रेमेडी सूट झाली तरच ती रेमेडी करा. So yes, let's get right into the video. So हे जे 2 स्टेप्सचं रुटीन मी तुम्हाला म्हणाले होते त्याच्यातली पहिली स्टेप आहे स्क्रब. सो स्क्रब बनवण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला लागणार आहे 1 चमचा तांदळाचं पीठ लागणार आहे. सो हे जे तांदळाचं पीठ घेतलंय तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला लिंबू बुडवायचा आहे. सो लिंबावरती तांदळाचं पीठ असं लावून घ्यायचं आहे आणि मग समजा आता ही तुमची मान आहे तर या मानेला असं स्क्रब करून घ्यायचं आहे. तो लिंबू असा हळूहळू हातांवरती पिळायचा आहे आणि प्लस हे तांदळाचं पीठ आणि असं हे स्क्रब करून घ्यायचं आहे. आणि जसं लागेल तसं पीठ लावून घ्यायचं आहे पुन्हा लिंबाला आणि ते असं स्क्रब करायचं आहे हलक्या हाताने. हे तुम्हाला तुमच्या मानेवरती करायचं आहे. आता मी तर तुम्हाला मानेसाठी सांगते, पण तुमचे कोपर जर काळे पडले असतील, हाताचे कोपर मोस्टली लोकांचे काळे पडतात, गुडघे काळे पडतात, तर तुम्ही तिथेही करू शकता. सो जसं ते पीठ तुम्हाला निघालेलं दिसेल तसं पीठ घ्यायचं आणि ते त्याला स्क्रब करत राहायचं.
डन. सो अशा प्रकारे तुम्हाला हे स्क्रब करायचं आहे आणि स्क्रब केल्यानंतर 5 मिनटं ते मानेवरती तुमच्या तसंच ठेवायचं आहे. मी आता इथे हातांवरती दाखवलं because इथे जर मी मानेवरती करायला लागले तर खूप मेसी होईल. सो मानेवरती तुम्हाला हे 3 ते 4 मिनटं स्क्रब करून नंतर 5 मिनटं हा जो लेप जो मानेवरती राहतो तो 5 मिनटं तसाच ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर साध्या पाण्याने ते धुवून टाकायचं आहे. सो नेक्स्ट जी स्टेप आहे ती आहे पॅक. सो हा पॅक बनवण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला घ्यायचं आहे 1 चमचा मुलतानी माती. सो 1 चमचा मुलतानी माती घ्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला 1 चमचा मध टाकायचा आहे आणि मग मध टाकून झाल्यावरती याच्यामध्ये तुम्हाला 2 ते 3 चमचे रोज वॉटर म्हणजेच गुलाब पाणी टाकायचं आहे. सो याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या हिशोबाने डिसाईड करू शकता. जर पेस्ट बनत नसेल 2 चमच्यामध्ये तर तुम्ही 1 चमचा वाढवू शकता किंवा मग होत असेल आता इथे 2 चमच्यामध्येच पेस्ट डन झाली आहे. सो अजून याच्यामध्ये जास्त गुलाब पाणी ॲड करायची गरज नाही. सो इथे मी 2 चमचे गुलाब पाणी ॲड केलं आहे आणि आपला पॅक रेडी झाला आहे. सो आता हा पॅक रेडी झाला आहे. आता हा पॅक तुम्हाला तुमच्या मानेवरती लावून घ्यायचा आहे. सो अशा प्रकारे हा पॅक मानेवरती लावून घ्यायचा आहे. सो आता मानेवरती अशा प्रकारे हा पॅक लावायचा आहे. पॅक लावून झाल्यावरती तो 15 मिनिटं तसाच ठेवायचा आहे आणि 15 ते 20 मिनिटांनी तो पॅक सुकला की त्याला साध्या पाण्याने वॉश ऑफ करायचा आहे. सो ही जी रेमेडी आहे ती मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही आठवड्यातून 3दा रेग्युलरली करा. रेग्युलरली करा मगच तुम्हाला फरक दिसेल. एकदा दोनदा केली आणि फरक दिसला नाही आणि ते बंद केलं असं करू नका. रेग्युलरली करा, I am sure तुम्हाला नक्की फरक दिसेल. सो येस, ही रेमेडी ट्राय करा. रेमेडी ट्राय केल्यावर हळूहळू तुम्हाला फरक जाणवायला लागला की ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अजून तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडेल हेही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, त्यावर मी व्हिडिओ करायचा नक्की प्रयत्न करेन. So yes, that's it for today's video. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका.